आणू का?
ये लवकर.
आलो आलो.
चल.
नाही कोणी.
इकडून चला रे.
गड्यांना कारल्याची भाजीच करते. मटणाची भाजी केली पण गड्यांना जर वास गेला ना तर ते ना माझ्या भावाला आणि त्यांना ठेवायचे सुद्धा नाहीत. हा वास तर बाहेर येते म्हणून शेडमध्येच करायला टाकले. हा. हा होय.
मालकीन बाई,
काय म्हणता?
वास येऊ राहिलाय मटणाचा.
कशाचा? नाही, कारल्याची भाजी करायची.
आ
हा.
वास तर मटणाच येतोय, बोकडाचा मटणाच वास येतोय.
अरे आहे की नाही?
नाही नाही,
हा.
तो ते वास आहे का आमचा? हा मग.
कुणी केलंय मटण? तिकडे शेजारी केलं असन.
तुमच्या घरात वास येतोय मालकीन बाई, खोटं नका बोलू.
हा
आम्ही
घरात जाऊन बघा बरं.
हा
नाही केलेलं.
वास घेतलेला का फेल गेला नाही आजपर्यंत.
हा,
सांगा अरे जरा.
अरे सांग,
घरात नाही केलं. अहो घरात भाजीच नाही केली मी, बघा जाऊन.
मालकीन बाई, तसं नका म्हणू. अहो आम्ही जीवाचे जीवलग गडी आहे तुमच्यावाले.
कारल्याची भाजी करते. आहे ना.
हो जवानी दिवानी तिथे झाडवेली, फुलानी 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 तनाले, येना जरासी प्रिय बाहुपासी, छेडीत जाऊ आज प्रीत साजनी, हो धुंदीत राहू मस्तीत गाऊ, छेडीत जाऊ आज प्रीत साजनी.
झालं का तुमचं?
हो.
हा, काम झाले का? आवरले काम?
आलं मालकीन बाई, आम्ही लय जीवाचे तुमचे, आम्ही दुही गडी आहेत ना तुमच्या जीवाचे जीवलग आहेत.
काय आहे ना, दिसतंय ना, दिसतंय मला. मी करते कारल्याची भाजी, मग बोलवते जेवायला, तोपर्यंत करा काम.
हा
मटण शिजत वास येतोय.
मटणाचा वास. हा
तुला माहिती मी वास घेतलेला फेल का वाटतं आजपर्यंत गेला कधी फेल?
काय करू बाई?
नाही नाही, बरोबर आहे, कधीच फेल जात नाही.
सांग
काही जरी झालं, पावडरचा म्हणा कशाचा म्हणा वास, हा वास आहे एक नंबरचा.
वास
हा भाऊ मायावाला म्हणजे जोडीदार आहे.
सांग सांग.
हर्या
आवडतं ना कारलं?
आज जर मटणा नसलं ना बोकडाचं मटण तर पैन लागली मग आपली.
गाय
हा
बाई तसं ना करू, वास येतोय.
कारलं बिरलं मी खाणार नाही तुला आता सांगतो.
हा
कारल्याची भाजी करणार आहे मी, मटन बिटन नाही. पाहुणे यायचे माझ्या घरी.
येऊ द्या, मी दोन पाहुणे म्हणून समजा.
पाहुण्याला कारले चारायचे ना आम्हाला मटण चारायचं ना.
बघा आता यांचं.
रे सांग ना, तू बोल ना.
हे आपण गडी आहे, तसं नाही, गाड्याप्रमाणेच राहायला पाहिजे.
मग आपण कारले खायचे काय?
पाहुण्याला कसं काय कारलं चार्ज बाई?
त्यांना रसा रसा आम्हाला पीस पीस.
त्यांना दोन दोन, अरे त्यांना दोन दोन बोट द्या, मला दोन दोन द्या.
बरं आहे का, काम झालेत ना?
हा
हा देते मी मटन देते तुम्हाला, पण काम झालेत ना सगळे?
हा
हा थांबा मग, तुम्ही बाकीचे काम करा तोपर्यंत भाजी होते.
आम्ही कामाला नाही पकडत बाई दोघं बी.
मग करून घ्या काम.
हा हाय गाय नाही करीत आम्ही कधीच.
बरं जाते मी घरात, घरात जाते मी.
हा
हा शिजलंय.
शिजलं का? शिजलं.
शिजलंय.
बघायला जायचं काय शिल्लक?
नको.
नाही, आम्ही काम करतो हा.
हा, काम करते मी, जाते.
आम्हाला हाका मारा बर का बाई, जेवण झाल्यावर हाका मारा आम्हाला,
हा हा.
नाऱ्या ऐक, गेली ती.
मग जेवायला होत आम्ही.
तुला काय म्हणतोय मी, हिचं काही घरात लक्ष नाही, इकडे हिंडती.
हा बोल ना. हा हा
आपण काय करू, जाऊ डायरेक्ट बगुल्याकडे.
हा आईला लयच वासडा आहे तू करत.
मला वास आला म्हणजे फेल जात नाही. बगुलच उचलून नेऊ आपण. तुला काय करायचंय?
हे तर
मी आहे डेअरिंग बास.
ठाणठाणा बोंबलं ती मालकीन
तुला मार खायचा वेळ आली का तो मार खायचा. बगुल उचलायला डेअरिंग मी करतो, बगुलच उचलून न्यायचं.
येतो. हे कोणतं आहे तुपलवलं?
तुला मी एकटं नाही ना, मग बघ मग तू तयार आहे का?
हा हाय भाऊ, मग खायसाठी मग तयारी आहे.
आहे ना? हा, मग तिचं लक्ष नाही, ती इकडेच हिंडती.
हा
बघुलं ते चुलीवर शिजत असेल, उचलायचं काय बा, संपला विषय.
हा पळून जायचं. चाल मग.
तयार आहे ना?
हा चल.
चल मग. ना रे, गॅसवर पाहिलं, गॅसवर तर नाही राव.
हर्या चांगलं पाहिलं का हर्या?
आज सगळं पाहिलं, काहीच नाही गॅसवर. मला काय म्हणतोय, बोकडाचं मटण म्हणलं गॅसवर लवकर शिजत नाही.
हा
ते शेड मध्ये ना चुलीवर मागच्या वेळेस एकदा तिने शिजवलं होतं मालकीन.
हा होत काय?
माहिती आहे ना ते ना, ते शेड मध्ये जाऊन आहे ना चुलीवर बघू आपण.
हा चाल बर.
चल तू फक्त डेअरी का मार खायची वेळ आली तो थोडं पुढं व्हायचं, मार खायचं हा, एवढं 1 किलो मटण खायचं त्याला.
हा हा काय होतं त्याला दोन मार खाल्ली नाही. एक ठोका इकडून एक ठोका तिकडून.
हा चल मग माझं, चल तू फक्त त्या शेड मध्ये 100% असणार.
चल चाल बरं लवकर. असं ना मग
तुला मटण खायचंय का?
आईला पण मी काय म्हणतो जरा ते नाही का, जाऊ दे आता चाल.
काय काय तुला म्हणलं ना, चल माझ्या संग, मी आहे ना, चल.
भाजी झाली बाई, भाऊन ते येते ना आता मी रानातून कांदे न ते तरी घेऊन येते. चल बाई चल.
हर्या बर का गेली मालकी.
नार्या गेली तिकडं.
चाल
चल इकडे बघू आतमध्ये, 100% इथं असन बरं का. मागच्या वेळेस
पायाचा आवाज नको येऊ देऊ दामनी. चाल चाल हळू होय पुढं पुढं होय.
आयला नार्या डाव काय पेल गेला नाही गाड्याचं.
हर्या आगा गा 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 गा.
आयला इथं बस, इथं बस, इथं बस. आयला या बाग, आता काय नाद करायचा नाही गाड्याचा.
होय गा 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 काय मटण हिराव हा बा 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 बा.
कसं आईला एवढं मटण आणलं आणि आपल्याला कारल्याची भाजी खाऊ घालती.
हा हा पाय ना बघूला फुल भरलंय ते दाखव ना असं वर करून.
हा
हा हे पाय ना असं बाबा सगळा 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 मटणच या आईला.
अरे बघ ना, बोकडाचं मटण आहे आणि आपल्याला म्हणती कारल्याचं भाजी काय.
हा पाय ना हर्या किती मटण आहे.
ऐक ना, उचलू का?
हा उचलायचं
तू तू तुझ्या दारात लक्ष दे, जाय तू दारात जाय, तू दारात जाय.
लवकर येशील घेऊन, आपण दोघंच खायचं बरं का.
येतून घेऊन मी तू जाय ना, दारात जाय.
हा चल चल चल. हा दारात जातो. हा तिथं जातो.
हा दारात थांब.
हा
हा मी आलोच उचलून घेऊन. आहे का कोणी?
कोण नाही, ये लवकर.
आणू का? आलो आलो.
चल गिरी ती तिकडं.
दिसतंय ना, मालकी नाही दिसत.
कोण नाही इथं.
चाललो शिजले तुला सांगतो.
हा
हे बघ ना, असं होतं.
अयो, अ, ए, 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 ए.
आपण आहे ना दोघं बी गपा गप खाऊ. चल लवकर, चल लवकर.
मी माणसानं ऐकायला बी येत नाही. ए, ए, कोण आहे तुम्ही?
हा
अरे असं काय चोरून नेताय?
चोरून नाही,
कोण म्हणलं चोरून नेतोय?
ओ ननंदबाई इकडे या. हे लोक बघा काय चोरायला लागले.
अरे आता सगळं वाजवी आपली गबस.
पलटी हाणायची पलटी.
हा
पण हे दोघं कोण आहे?
काय झालं?
काय हे?
यो
आम्ही दोघं बाय गडी आहेत गडी.
शिजलं होत मग म्हणलं घरात घेऊन जावा.
अरे
अजून काय घेतलं नाही ना
नाही एवढंच एवढंच आहे मला.
नाही हो, घरात घेऊन चाललो होतो आम्ही.
घरात?
तुम्ही यायचे ना म्हणून म्हणलं आज वाढून बिडून ठेवा, भाकरी बिकरी चुरून ठेवा, असं आमच्या डोक्यात होतं.
माझ्याकडे बघा, माझ्याकडं
तिकडे बघा, आणा तिकडे.
का मालकीन बाई? हा
तुमच्या हात पोळते मी आहे ना.
हे काय
नाही मी घेते ना,
घरात न्यायचं होतं ना,
अहो मी नको
घरात न्यायचं होतं.
पाहुणे आले नाही का जेवायला?
नको.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
मी घेते ना, साईडला ठेवतो.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
हा
ओ सांड ना बोकडाचं मटण आहे.
ह्याचं नुसतं मनच त्याच्यामध्ये. मी म्हणलं होतं ना, मी कांदा आणायला गेलते ना, तुम्हाला आतमध्ये यायला कोणी सांगितलं होतं?
तुम्ही सांगितलं होतं.
तुम्हाला म्हणले होते ना मी जेवायला देते म्हणून.
ते वर चाललं होतं सगळं भोगल्याच्या खाली सांडलं असतं, त्याच्यामुळे ना भोगलं उचललं म्या.
आम्ही दोघी बहिणी त्यासाठी चालतो ना बघायला.
काय आला भोगलं उचलायला?
हा
तिकडून इकडे आल्या का तुमच्या गावावरून?
काही काय बोलताय
आम्हाला जेवायला बोलवलंय आमच्या ननंदबाईंनी, आम्ही जेवायला आलोय.
मग आम्ही तुम्हाला वाढणार होतो म्हणूनच बघलो उचललं होतं आम्ही दोघं. नाराज म्हण ना म्हण ना म्हण ना म्हण ना.
बरं बरं. नाही नाही, आम्हाला मालकीन बाईने सांगितलं होतं, पण मालकीन बाईच्या घरातच नाही.
तुम्ही? सांगायचं ना त्यांना आम्ही आलोय म्हणून.
मी काय सांगितलं होतं? तुम्हाला जेवायला देते म्हणून, रानातले काम करा म्हणून मी सांगितलं होतं ना.
त्या कांदा आणायला गेल्या आम्ही
अहो तुम्ही काय सांगितलं माहिती का मालकीन बाई? हऱ्या नाऱ्या तेवढा ना पाहुणे याच्या आधी ना टपक्याच्या बघूला घरात घेऊन जा.
बघलं घरात घेऊन जा. हा
अय्यो, मी कधी म्हणले होते?
आणि मी कांदे घेऊन येते एवढं म्हणले, तुमच्या हातात कांदे आहेत ना?
हा हा
हा मग आहे की नाही?
गोळ्या संपल्या असत्या, गोळ्या संपल्या असत्या.
किती बावळट आहे
गप्पा.
कशाच्या गोळ्या?
एक एक काम करा,
ते, बघितलं का?
हा
हे सगळं जेवणासाठीच चाललंय ना, तुम्हाला मटणच खायचंय ना?
हा हा
हा तुम्ही कसं खरं बोलल्या त्या टाळी.
हे बाय, त्यात काय एवढं.
एक काम करू,
हा
एक काम करू, आम्ही दोन दोन पीस कमी खाऊ आणि तुम्हाला देऊ खायला.
ऐका ना, तुम्ही ना रस्सा लय भारी झालाय, तुम्ही नुसता रस्सा बिया पीस खाऊच नका. अरे ना रे ऐका नाही, आम्ही दोघं पीस खातो, तुम्ही रस्सा
हा हा
तुम्हाला मटण भेटलं म्हणजे बस ना.
हा हा चल.
चला.
ऐक ना, मी काय म्हणते, माल मला आपण खाऊ, हाड त्यांना देऊ.
बरं बरं बरं.
काय म्हणले ती हाड
ती म्हणली की आपण आहे ना रस्सा खाऊन त्यांना पीस देऊ.
पीस पीस हा द्या मग टाळी.
हा
ए ताई चल, मला लय भूक लागली.
हा
हा ना, मला बी चला. अय, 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 कुठं कुठं?
हा ऐका ना,
हा
वहिनी
मटनची ना तुमच्या समोर टेस्ट घेऊन बघू चांगलं झालंय का, नाही तर नाही शिजलं तर परत चुली नोट होतो,
हा हा,
हा
चांगलं शिजतो. तुम्हाला माहिती ना आमचं गमलं डेंजर असतं. थांबा 2 मिनिटं.
तुम्ही आचारी आहे?
वहिनी
आचार्य नाही, माझा आजोबा आचार्य होता.
आम्हाला हात आहे. ऐक ऐक, आम्हाला हात आहे, तोंड आहे,
कंदूरच्या ऑर्डर सगळ्या त्याच्याकडे देत होत्या.
आम्ही टेस्ट करू. तू नको ए ते मला नको सांगू तुझं.
माझा आहे ना 5 किलो आहे ना घेऊन यायचं घरी.
हाड, मला नाही काय करायचं.
याच्या बापाचा बाप का?
हा
मी काय करू?
ए ताई चल चल चल.
वा, अय अय, टेस्ट बिस्ट काय नाही घरात, हो तिकडं.
मला टेस्ट करू द्या. पाहुणे तुम्ही का आम्ही येत?
ओ ननबाई सांगा काही.
हो तुम्हाला कळतं काही? हा गडीत ना तुम्ही गाड्या करता बरं.
हा गाडी आहेत ना, आम्ही दोघं बी आहेत.
हा
अरे हर्या.
जाऊ भोगाळ्यात.
भांड्यामध्ये जाऊन पडाल ते.
सर.
बघ ना रे.
सरका.
चला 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 बाई.
चला, अरे तुम्हाला खायचं आहे की नाही?
हर्या.
वा साडे चला.
हाड.
ऐका, थांब थांब थांब, ऐका ना मालकीन बाई, ही मालकीन अशी खडूस आहे ना, ही आम्हाला आहे ना तुमच्यासाठी मटण मधलं आम्हाला काय बनत होते माहिती का?
हा.
कारल्याचं कालवण.
कडू कारले.
त्याच्यामुळे ना तुम्ही ऐका ना, तुम्ही आता काय म्हणले माहिती का?
मग आहेत तुम्ही तसे कारले आणि तोंडाचे.
आम्ही रस्सा रस्सा खाऊन तुम्हाला पीस पीस देऊ, म्हणजे याच्या अर्थ तुम्ही लय चांगले आहेत.
हा.
द्या मग टाळी.
खरंच मालकीन बाई, खरंच लय चांगले आहेत.
पळ तू टाळी टाळी ना हात म्हणून दे हातात तुला.
सवय आहे मला. ऐका ना, मला तुमच्याकडे कामाला ठेवा ना आम्हाला दोघाला. हे काम इकडे आणि इकडे पगार ना आम्हाला जास्त आहे, तुम्हाला वाटत ना तुमच्याकडे तेवढाच द्या, फक्त मटण खाऊ घाला.
दोघं ठेवून घ्या. कमी द्या, कमी द्या थोडा.
बर बरं, तुम्हाला भूक लागली ना?
हा.
मग आधी जेवण करू, मग आपण विचार करू.
मग कामाचं
तेच ना, जेवण करू, विचार करू.
द्या मग टाळी.
पळ चल.
बाई, मग दोघाला ठेवा का संगत?
बाई,
हा.
आम्ही जेव्हा ते जेवू लगेच.
आधी मला ठेवा, आधी मला ठेवा, मग त्याला ठेवा बरं का.
हा हा.
ए, संगत दोघाला बी.
हं? संगत संगत, हा संगत. तू त्यांना मला ठेवून घ्या ना.
चला ना. हा.
ए?
हा, ठेवते ना विचार.
काय ठेवती म्हणली बाई, ठेवती म्हणली. द्या मग टाळी.
तुला ना दगडच घालीन, चल.
कम.
चला ए.
चल.
चालला लवकर.